पोषण आहार चालू झालो आहे बघा. सुद्धा डबो खाल्यानंतर, खेळून झाल्यानंतर येऊन हे सर्व वाचू शकतात. यासाठी हे सर्व लावलेलं, म्हणजे जिकडे बघतील तिकडे अभ्यासच अभ्यास, म्हणजे त्यांका अभ्यासाचो कंटाळा येणार नाही अशी आमची शाळा.
11 चौक 44, 11 पाची 55, 11 सण 66, 11 साती.
ह्यो ना आमचो हॉल हा जुनो, म्हणजे आम्ही शाळेत होतो तेव्हा हय प्रार्थना व्हायची आमची, मुला भरपूर होतो. आता कमी आहेत मुला, त्यामुळे हय वरांड्यातच होता प्रार्थना. बघा मस्त काय काय लिहिलेला हॉलवरती. या झेंडा गीत हा, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला म्हणतो मी आपलं राष्ट्रगीत सुंदर असा लिहिलेला बघा. आणि हय ही प्रतिज्ञा बघा हॉल. या साईडला वंदे मातरम आणि ह्यो हॉल. तर सध्या काय नाही, मुला कमी असल्यामुळे वापरत नाही. आणि कसं हे सुद्धा वाटतं हा वरचा बांधकाम थोडासा हे झाला, म्हणजे गावकऱ्यांनी बांधलेलं होतं मुलांसाठी, शाळेचं नाही. वंदे मातरम. चला आपण या पहिल्या वर्गात जाऊया. कितवीची तुम्ही?
तिसरी.
तिसरी, चौघं पण? हा, ही तिसरीची मुलं आहेत. ती विरवाडीतली आहेत आणि वारीकवाडची पण चार पाच मुलं येतात आमच्या शाळेत. इकडे समोरच ना वारीकवाडी आहे सड्यावरती थंयची. तर आता ही बघा, नावं सांगणार ना आपापली? हा, चला इथून सुरुवात कर.
मनीष.
मोठ्याने सांग पूर्ण नाव.
मनीष नारायण कोयंडे. निहान भालचंद्र पुजारे. खुशी सचिन भाई. वेदा सचिन दळवी.
Very good. अभ्यास करतास ना सर्व?
हो.
आणि तुमका कोणते सर शिकवतात?
कर्णे सर.
कर्णे सर म्हणजे आपले मुख्याध्यापक आहेत ना, ते त्यांचे वर्ग शिक्षक आहेत. म्हणजे सर ऑफिसचं काम सांभाळून त्यांका हेंका शिकवचा पण लागता. आता काय वाचतास? गोष्टीची पुस्तका?
हो.
आणि पोएम कोण बोलून दाखवणार? रानातल्या बोरीला
वाजून आली थंडी, लकडली बोरे सात खंडी,
काट्यातून वनावरचे
झाड थरकापू लागले, खट्टे मिठे पेरू जागोजागी लोटले, चिंब झाली हरभऱ्याची राने, पानातले पोपट गाऊ लागले गाणे.
ओली होय बघा, आमच्या मराठी शाळेतून म्हणजे लहान वर्गांमध्ये मस्त मस्त अशी जी फरशी आ, त्याच्यावरती सुद्धा अभ्यास हा. हे बघा, खाली छान असा वेगवेगळे याचे चौकोन, त्रिकोण, फुलं आहे बघा. असे तीन बॉक्स आहेत, म्हणजे तीनमध्ये मधली संख्या लिहायची, इकडे पुढची संख्या, इथे मागची. म्हणजे जेव्हा मधली सुट्टी वगैरे होता तेव्हा मुलांसाठी ब्रेक असतं ना, तेव्हा कंटाळा येलो मुलांका तर हे करू शकतात मजेमध्ये अभ्यास. इकडे पण होतं बघा, बॉक्स दाखवलेले, ग ग लिहिलेलं, म्हणजे ग वरून शब्द लिहायचे इकडे असे. इकडे चढता उतरता क्रम, ह्या बाजूक बघा.
अशी पूर्ण ह्या फरशीवरती अभ्यास हा असं दाखवलेलं. त्यामुळे मुलांना कशी आवड निर्माण होता शाळेत येऊची, छान अशी. म्हणजे ह्यो आता चौथीचो वर्ग हा, त्या साईडला आमचा ह्यो तिसरीचो वर्ग हा, चौथीचो वर्ग हा ना, त्या मुलांका सुद्धा, लहान मुलांसाठी हे सर्व उपक्रम आहेत. हा बघा, प्रोजेक्टर पण हा, जसे प्रायव्हेट स्कूलमध्ये असतात ना तसे, हे सुद्धा वापरलं जाता, वापरतात ना तुमका अभ्यासासाठी. इकडे कम्प्युटर हा, हे बघा, इथे इंग्लिशची अक्षरं लिहिली आहे. या सर्व अक्षरांमध्ये उभं राहायचं आणि खेळ खेळायचे, है ना? खेळता ना तुम्ही?
हो.
हां, व्हेरी गुड. तर ह्यो माझो वर्ग हा, बघा वर्ग पण किती सुंदर हा, पूर्णपणे भरपूर असं काय काय लिहिलेलं बघा वर्गात. छान असो बोलको वर्ग हा. बघा, पूर्ण एक पण भिंत रिकामी नाही हा. म्हणजे जेव्हा मधलो वेळ असता मुलांका, तेव्हा ते मधल्या सुट्टीत सुद्धा डबो खाल्यानंतर, खेळून झाल्यानंतर येऊन हे सर्व वाचू शकतात. यासाठी हे सर्व लावलेलं आहे. म्हणजे जिकडे बघतील तिकडे अभ्यासच अभ्यास, म्हणजे त्यांका अभ्यासाचो कंटाळा येणार नाही, अशी आमची शाळा. हे बघा, पूर्ण सर्व भिंती ते मस्त भरलेले आहेत बघा अभ्यासाने, आणि कंटाळवाणं नाही अभ्यासक्रम, काहीतरी असं इंटरेस्टिंग वाटत असता. होय ना रे?
हो.
आवडतं ना तुमका शाळेत येऊ?
हो.
नक्की?
हो.
मग ॲबसेंट कशाक रावताय? नाही रावत ना? हां, हे बघा, इकडे पण मस्त अपूर्णांक, भौमितिक आकृत्या, बघा सर्व. ही अश्मयुगातली हत्यारं आहेत सर्व ही लावलेली आहेत ही. म्हणजे हे इतिहास विषयाचो अभ्यासक्रम. आणि इकडे सर्व प्राणी पक्षी यांची चित्र लावलेली आहेत, त्यांची इंग्लिशमध्ये नावा, वाचन करू शकतात. आणि हे खाली बघा, मस्त इकडे अंक आहेत पहिलीच्या मुलांसाठी 100 अंक. ह्याच्यामध्ये खेळ सुद्धा खेळू शकतो. म्हणजे हे आठवड्याचे सात वार, ह्याच्यामध्ये उभं राहून खेळूया आपण. हां, कोण कोण होते गेल्या वेळी? या पटकन. चला आपण आमची रेल्वे जी आहे आगगाडी, ती आता चालत चालत येत है ना, वारांची आगगाडी.
हो.
चला चालू करूया. आठवड्याचे सात वार.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
हा, चला. Up above the world so high.
Up above the world so high.
Like a diamond in the sky.
Like a diamond in the sky.
Twinkle, twinkle, little star.
Twinkle, twinkle, little star.
How I wonder what you are.
How I wonder what you are.
Very good. बसा. ओम, हय ये. इकडे ये लवकर. काय आणलंस ते दाखव. बघा, ओमने काहीतरी बनवून आणलं. वा.
पंखा.
वा, वा, वा. छान, छान. बघा, मस्त बनवलं ना?
हो.
काय आहे?
पंखा.
कसं बनवलं ओम सांग.
आधी मी असं केलं.
हां, म्हणजे हे जमा करून घ्यायचे असे सर्व ना, जो कागद असतो तो असं दुमडून घ्यायचो पूर्ण.
नंतर स्टॅपलर, हा, आणि इथनं स्टॅपलर मारलं आणि इथे गम लावला आणि
हां, मध्ये. आणि हे खाली काय लावलंय हे?
नाही, ते इथेच ते हात त्याच्यात लावला.
नाही नाही, आतमध्ये काय आहे हे कडक?
आईस्क्रीम.
आईस्क्रीमचे. हां, आईस्क्रीमचे काड्या वापरल्यात बघा खाली, म्हणजे हे कडक राहतं खालचं हातात पकडायला, है ना. तुम्ही पण बनवू शकतास घरी, बनवून बघा तुमच्याकडे कागद असलो तर. बघा छान वाटतं ना? हो. व्हेरी गुड. जा आता. म्हणजे काल ना एक मॅडम इली होती कराटे शिकवणारी, मुलींका शिकवल्या ना? हो, मुलींसाठी कराटे शिकवका एक मॅडम येता, 2 महिन्यात वगैरे येता एकदा, तर त्याचा पण व्हिडिओ तुमका मी टाकीन, ह्याच्यामध्येच ॲड करून तुमका बघूक मिळाल मुलींसाठी कराटे शिकवलेलो. आता आपण काय करूया, डंबेल्स. चला लाईनमध्ये डंबेल्स थोडंसं करूया लाईनमध्ये.
लाईनमध्ये. 11 एके 11, 11 दुना 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाची 55, 11 सहा 66, 11 साती 77, 11 आठी 88, 11 नवा 99.
गोल हे केले,
हां, हे गोल राऊंड बनवले आहेत पहिले,
राऊंड बनवले तीन. मग हे वरचे हे बनवले त्याचं टोकं पेन्सिलसारखी.
टोकं बनवली पेन्सिल सारखी
मग हे साईडने हे बनवून चिटकवले, मग सगळं चिटकवले मग एकत्र.
एकत्र.
मग पुढचे दोन हे टोकासारखे बनवले व लावले. पुन्हा हे बनवले पुट्ट्याचे व ड्रॉइंग ह्या केली व चिटकवले. मग बुडी खोका बनवला. मग
हा खाली आहे तो हा बॉक्स आहे ना? हां, हा कशाचा आहे? हा जे पेपर वगैरे मिळतात ते बॉक्स येतात पार्सल त्याचा, हां त्याचा, किंवा वहीचा पुठ्ठा पण घेऊ शकता आहे ना हे बनवण्यासाठी.
मग पाटी हिला चिटकवलं. मग एक पाटी ह्या पुट्ट्याची हे लावली बारकी व त्याला इंजेक्शन जोडले
हां, इंजेक्शन जॉईन करून त्याला ते गोल लावलाय पुठ्ठा.
व गोल लावला. मग त्याला इंजेक्शनाला बारकी तोटी जोडली व दुसऱ्या इंजेक्शनाला लावली व त्याच्यात पाणी भरले व हे रॉकेट होते ते इंजेक्शनाला जोडले आणि मग पाणी ओतलं.
ही हां, ही तोटी जोडली आहे. आणि हे बघा हे इंजेक्शन ते जोडलं. हां, आता करून दाखव.
छान छान, मस्त. तर बघा, मस्त बनवलं आहे याने. हे सातवीचे विद्यार्थी आहेत, यांनी पण गणितचा एक प्रोजेक्ट बनवला आहे. हां, सांगा काय बनवलंय?
हे चौरसाची परिमिती कशी काढतात ते, वर्तुळाची, आयताची, त्रिकोणाची, या सगळ्या आकृत्या काढून आम्ही चिकटवले ते.
हां, हे म्हणजे कलरचे पेपर घेऊन बनवले आहेत ना?
असं हां, चिकटवले हो.
छान छान. पोषण आहार चालू झालो आहे बघा. वाटाण्याची आमटी आहे.
कोणाचा रे पन्नास.
3, 4, 5, 6, 7.
We are vegetable. We are vegetables. I am cucumber. I am slim and tall. I am brinjal. I am purple. I am pumpkin. I am fat. I am potato. I am your favorite one.
I am tomato. I am red and juicy.
I am chili. I am hot and spicy. I am onion. If you cut me, you will cry.
ह्यो आमच्या शाळेचो मागचो परिसर बघा, पाठीमागे केवढा मोठा जंगल आहे बघा, पण मस्त हवा येते आतमध्ये शाळेत. आता बघा, ह्याची तुमका एक बाग दाखवतोय. ये लवकर, ह्यानी बनवलंय ना. काय काय केलं सांग. काय होते?
ही लाल माठ आहे आणि ती मोहरी आहे.
हां, लाल माठाची शेती बघा, जवळून बघा. पाणी नाही घातलं आज?
मला घालूच होता.
हां, तर थोड्या वेळानं पाणी घालू का? मग लाल माठ उगवल्या मस्त. हां, आणि ही मोहरी किती महिने झाले का? एक पण नाही, म्हणजे ह्याच महिन्यात केलेली आहे ना.
तर आता मंडळी, तुमका ही माझी शाळा कशी वाटली ती सांगा कमेंटमध्ये. बघा, सुंदर अशी शाळा आणि मस्त हवा लागता. परिसर खूप सुंदर आहे बघा, छान छान अशी झाडं आहेत. सांगा कमेंटमध्ये कशी वाटली. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खाली असलेला बेल आयकॉनचं बटन दाबू का विसरू नको. धन्यवाद.